जय जवान जय किसान. आज आपण करंजेपूलच्या मैदानामध्ये आलेलो आहे आणि मैदानात तुम्ही बघू शकताय सर्व टॉपची बैल आलेले आहेत आणि मैदानाला सुरुवात झालेली आहे. जवळपास दहा अकरा दहा फेरे पळून आलेले आहेत आणि आता अकराव्या फेऱ्यात जबरदस्त अशी गाडी पळायला गेलेली आहे. बघा, बैलगाडी क्षेत्र म्हटलं तर वादावादीचा विषय नाही. दोन्ही गाड्या एकत्र येऊन पळायला लागल्या. बकासूर आणि मथुर ही गाडी खाली पळायला गेलेली आहे. असंच बैलगाडी मालकांना एकत्र आलं पाहिजे आणि हे बैलगाडी क्षेत्र टिकवलं पाहिजे. सर्वात महत्वाचं, आता गाडी पळाय गेलेली आहे, प्रत्येकाला कुतूहल आहे गाडीचं काय होतंय. गाडी पळू नाही पळू, परंतु माणसांना एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि हे बैलगाडी क्षेत्रात वादविवाद मिटणं फार गरजेचं आहे. आणि बकासूरची आणि मथुरची गाडी अं, पळाय गेल्यामुळे सगळं पब्लिक जे इकडे गोळा व्हायला लागलेलं आहे. अं, प्रत्येकाला उत्सुकता आहे गाडी कधी पळणार किंवा काय. अं, आज आपल्याला जबरदस्त अशी गाडी पळताना बघायला भेटेल, बकासूर आणि मथुर. आपण गाडी पळून आल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया पण घेणार आहोत. तत्पूर्वी आता तुम्ही लाईव्ह ला जाऊन बघू शकता, एस टी सी लाईव्ह.